जालन्यातील मोती तलावात दोन सख्या भावंडांचा पाण्यात बुडून मृत्यू. जुनेद असेफ सय्यद वयवर्ष 19 आणि आयान आसिफ सय्यद वयवर्ष 15 अशी मृतांची नावं. जालना शहरातील मोती तलावामध्ये दोन भावंडांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 26 रोजी सोमवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली. सदरील दोन्हीही मुले सख्खी भावंड असून जुनेद असेफ सय्यद वयवर्ष 19 आणि आयान आसिफ सय्यद वयवर्ष 15 राहणार शेरसवार नगर जुना जालना असं दोन्ही सख्या भावंडांची नावं आहेत. हे दोन्ही भावंडे स्कूटीवर आपल्या मामासह नातेवाईकांसोबत मोती तलाव परिसरामध्ये आले होते. दोन्ही भावंड पाण्यामध्ये उतरले, दोघंही पाण्यात बुडाले. एक तासापासून त्यांची शोध मोहीम सुरू आहे, परंतु अद्यापपर्यंत त्यांचा शोध लागला नाही. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस आणि अग्निशमक दलाचे पथक घटनास्थळी पोहोचले असून दोन्ही मुलांना पाण्याबाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न होत आहेत. बुडालेल्या दोन्ही भावंडांच्या घरी त्यांच्या बहिणीचे 4 दिवसानंतर लग्न होते. त्यांच्या घरी लग्नाची घाईगडबड चालू असताना दोन्हीही मुलं तलावाकडे आले होती. दोन्ही मुलं तलावात बुडाल्याची माहिती कळताच जालना शहरातील हजारो नागरिकांनी मोती तलाव परिसराकडे धाव घेऊन एकच गर्दी केली.
क्या मालूम, उसको नहीं मालूम.
दगड आहे काय? पाण्याची काय तर माणसाची.
ठीक है यार, तेरे हिसाब से कोशिश कर.